सगळा वळून बिळून सगळं टाकून दे.
टाकून दे आणि ह्या येंड्याक यश मिळू दे.
मासो.
कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मित्रा. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, ज्या मासेमारीची आम्ही वर्षभर वाट पाहत असतो त्या मासेमारीला आता आपण सुरुवात करणार आहोत, म्हणजेच पावसाळ्यात होणारी पारंपरिक येंड या जाळ्याने केलेली मासेमारी. तर यंदा येंडीचं जाळं आपण नवीन बनवलेलं आहे. कशा प्रकारचं जाळं आहे याची देखील माहिती आपण देणार आहोत, कारण तुम्हाला तर माहितीच आहे की आपण प्रत्येक व्हिडिओ हा इन्फॉर्मेटिव्ह म्हणजेच माहितीपूर्ण बनवत असतो. तर सर्वप्रथम आपण येंडीची माहिती जाणून घेऊया. येंड हे कशा प्रकारचं पारंपरिक पद्धतीने मासे पकडण्याचं जाळं आहे त्याची माहिती घेऊया आणि मग आपल्या मासेमारीला सुरुवात करूया. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर कुठलंही शुभकार्य करण्या अगोदर नारळ वाढवण्यासाठी नारळ घेतलेला आहे, कारण का ही आपली नवीन एंड आहे आणि नवीन एंडची आज आपण सुरुवात करीत आहोत. पाऊस तर भयानक पडलेला आहे आणि अगदी 28-29 मेलाच ही परिस्थिती झालेली आहे, पण चांगलं आहे, लोकांना पाणी मिळतंय. आपल्याला पुढे सुरेशकडे जायचं आहे. प्रत्येक वेळेला आपण आपल्या व्हिडिओमध्ये त्याच्या घरापासूनच येंडीच्या व्हिडिओला सुरुवात करतो. ॲक्च्युली हे आपलं क्रिकेटचं ग्राउंड आहे. इथे आता भात शेती चालू होईल. जर पाऊस मध्ये थांबला तर प्रॉब्लेम होऊ नये म्हणून अजूनही शेतीला सुरुवात केली नाही. शेती मिरगापासूनच कदाचित चालू करतील. तर हे पाटील काकांचं घर आहे. काका म्हणण्यापेक्षा भाऊजी आहेत ते. आणि इथे बघा, ही पण पारंपरिक पद्धतीचीच मासेमारीची जाळी आहे, ज्याला शेंडी म्हणतात. या अगोदर देखील Malvani life यूट्यूब चॅनलवर बरेच व्हिडिओ आहेत शेंडीचे. तर ही अशी शेंडी आहे. ही वेगवेगळ्या म्हणजे एक नायलॉन असते किंवा वेगळ्या ह्यांनी बनवलेली, वेगवेगळ्या माशांसाठी बनवलेली वेगवेगळ्या माऱ्याची ही शेंडी आहे. ही एक आहे आणि ही एक दुसरी आहे. शेंडीचे पण आपण पुढे जाऊन व्हिडिओ बनवणारच आहोत. आणि यात सेम मटेरियलमध्ये आपण येंड बनवलेली आहे. सो येंड कशी आहे ती आपण बघूया. हे बघा, याला खाली शिस आहे मस्तपैकी आणि लांब लचक अशी ही शेंडी आहे. So Suyash Kambli in the house. Suyash आलाय.
हॅलो.
ठेवा ठेवा, आज उद्घाटन आहे येंडीचं. पानं लावा.
मूर्त 12 पाचाची 5 पानं नारळ, गोड पदार्थ जरा साखर ठेव सचिन, गोड पदार्थ ठेवा.
गोड पदार्थ नको.
नारायणाला हात जोडून.
तूच घाल
नवीन एंड केलं
जा, कोणी काय केलं ना त्याच्यात सगळा वळून बिळून सगळं टाकून घे.
टाकून दे आणि ह्या एंड्याक यश मिळू दे.
मासो
पाटील, बोलू नको ना, टाकून दे.
काय फोडूया ना उद्घाटन.
नारळ फोडूया. पाणी काय नारला वर घाल, तुळशी घाल.
चला गुळ घ्या रे, गुळ घ्या, तोंड गोड करा, तोंड गोड करा.
किती गेला?
पाटील
घेतलं मी 8 किलो.
तोंड गोड करा. तर येंड बांधण्याचं काम चालू आहे. बारीक माऱ्याचं जाळ आहे बघा, ज्याला दोन्ही बाजूनी बांबू बांधायचे असतात. तर एक बांबू आपण बांधतोय आणि दुसरा या बाजूला खाली शिसं घातलेली आहेत, जेणेकरून हे जमिनीला ढास मारून चालेल, म्हणजे घासून चालेल. मग खाली शिसं आहे बघा. वर फ्लोट नाही टाकलास, गरज नाही ना,
काय बरोबर हा.
आराम. चला आता हे दुसरी बाजू बांधली.
नाही तुका कसा वाटतं जवळ कर.
आलेला कधी एंडीला? पहिल्यांदाच.
पहिल्यांदा
पारंपरिक मासे.
पिशवी देऊ का मी आम्ही जाऊ.
पहिल्यांदा एक्सपिरियन्स असेल.
तुम्ही ढोसता हा.
तुम्ही जा, मी नंतर धरतोय. तवसर व्हिडिओ बनवतोय.
I I I I थंड
थंडा पाणी. चिंगुळ होता, चिंगुळ.
जय बजरंग बली की जय जय.
भद्रकाली माते की गणपती बाप्पा, श्री स्वामी समर्थ. चला देवांना हाक मारून मासे पकडायला चाललो आम्ही. <laughs> देव म्हणत असतील आईला माशांचं वध करताय तुम्ही.
देवान काक मारायला जमणार नाही. काय पण देवान काक मारायला जमणार.
तर या आता दोन बाजू आहेत. प्रत्येक एंडीच्या व्हिडिओत मी नेहमी समजवत असतो. हो पाटील, आता संतोष किनाऱ्यावरनं ढोसत जाणार आहे.
बुराटा भरला बुराटा.
आणि एक मोठा काहीतरी येतो तुका असा असा असा
चला, सुरुवात चांगली झाली आहे.
चांगलं.
सुरुवात चांगली झालेली आहे पाटील.
रिपोर्ट बरोबर आली.
वर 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 घे.
वर धरून वर कमी हा, बरोबर हा.
बनाया किसने रे?
ठीक आहे. कोकरीची पोरगी
निव्वळ बुराटो. अरे नंतर लवकर बुराटो गावतो लवकर मरणाचो.
शेतू एका चिकटणार नाही असो. अरे ती या त्या इंडिक ना सगळं फारला असतो एवढ्यात तो.
गेल्या वर्षीच्या ना काय तुम्हीच गेलेलात ना येण घेऊ.
काय घेतलेलं मुंबई ये
खायची येण?
ही ना ही ना ही ना
नाही नाही, ती त्याच्याकडेच.
बॉम्बेला घेतलेलं.
नाही नाही, तो दुसरं बघितलं.
चला पहिला रिपोर्ट
असा मासो हा
ये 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 लवकर ये.
बुराटो भरलो.
आहे बाजूला
काय रे भरला
बुराटच असं बरोबर
हे
दाता बोलत
जास्त
काय स्टार्ट
लय फरफरा होतो मला लावलो
बुराटो
असतो पण खराब काहीतरी होता. ते बघ चांगले मासे याच्यात बुराटे
निव्वळ बुराटो.
निवड नेव्या भरून वाट्या गावात.
<laughs>
पहिला हिंदीचं सगळ्यांचा
पहिले एंडीचा सगळ्यांका खावा.
हो काय
सचिन नाक बस. सचिन ते पाय मुरगळलोय तो
सचिन कधी
मुलगा बाबा
काल नाही पडलो तो, काल
हो
पडलो.
घसरान पडलो.
माझा असणार तो आहे.
संजय ढोसून दाखव. हो, आवाज बघा डोसायचा, असा आवाज आला पाहिजे, डूब डूब डूब. तू आता ट्रेनी आहे, तुझी अप्रेंटिसशिप चालू, इंटर्नशिप.
इंटर्नशिप चालू.
चिखल नाही अरे, गाळ खाल्ला येईल.
स्लिप होत तुला.
चिखल आलाय ना, माती आली आहे ना वरची, त्याच्यामुळे पावसात पडलाय तसा. गोपी काय गावला?
मोठा रे मोठा काहीतरी.
अरे आणि काय आला चुकीला
शटूक शटूक
शेतूक,
चुकाला
शटूक.
एक नंबर मासा आहे शेतूक.
शटूक आला शटूक शटूक एक घे. शेतका इलेच तशी.
त्याकडे टाक.
10 एक अशी पडाक होईल.
<laughs>
शाबाश. पोळा चढलो असतो ना बुराटो.
टाक जोरात ओढतो. कोणाच हळद खूप असतील का?
शतकात रे काहीतरी हा मोठा यात गिरता.
येतो का?
ए एंजल आला, एंजल,
काय
रंगीत मासा तो बघ.
हा पकड पकड धर वाटेत धर.
सोडून दे त्याला. मस्त मासो हा बघ.
काय काय
सोडून देते का? पण पहिला दाखव.
कोंबो मासो.
कोंबो.
कोंबो मासो.
काय
यो बघ, यो बघ.
नाही का? हा
इथे इथे ह्याच्या जाळ्यावर ठेव. ठेव. हा बघा कोंबो मासो, एंजल फिश टँक मधला.
सो आपल्या सोडलं तर गावात नाही राहू आपल्या म्हणजे बरणे बिरणे.
चे ठीक आहे. नको काय,
ऑक्सिजन नको.
सोडून देते का?
हा
उद्या खावा हागा सर बुराटे.
घास गुराष्टे. ह्या एंडीचा बरा एक म्हणजे गेलो बिलो ना तर म्हणजे त्या निस्त्याची सोय होतात. बारीक आहे ना आणि काय मासो जात नाही.
हा जर मारा मोठा असेल ना तर त्याच्यात जाऊन बुराटे अडकून राहतात, मग काढायला कंटाळा येतो.
मग नाही.
हे बघा याच्यामध्ये अडकून राहतात त्याच्यात. म्हणून यंदा चांगलं जाळं आणलं. पहिली एंड किती वर्ष वापरलो ना आम्ही, फाटा सर ती शिवा फाटा शिवा.
हो वाटस. तशीच त्याका डाग मारून घेऊन येऊ चल.
यश होता पण एंड त्या.
यश आता.
काय इला रे?
शटका इली.
वा
वडिलांना माका माशाला दिलेला.
बारी शितूक भरण दे रे अशी शेत का 10-12.
एंडीचो खर्च वसूल. <laughs> नेऊन सकाळी बाळा खूप येते गरमी. आता मासो नाही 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 बंद झाली.
आता सध्या याच माशाला डिमांड आहे. पाटील दमले आता.
बारीक कपर इंडिया.
पाटलांच्या जागी मी खेळायला आलो.
हम लागत नाही लावशील काटो.
काटो लागता.
कस नाही पडतली सांगता ती.
थांब थांब थांब.
काटो फुटी हे झालं.
शेंगटी दाखव, शेंगटी.
रामा काकांची खास आवडीची
झालं.
पण रामा काकांची आवडीची शे
पिवळी कशी ती?
जरा.
चिखलाची.
मोठं मासं येलो रे.
हे मोठे, हे मोठे सगळे.
हो जाडो एका जाडो मासो.
इतकेच हे बघ इथे शेंगटी.
हा मग काटे असते रे काटे असतात तीन
तिला काटा असतो हा बघ.
अशी नाही, डोक्यावरसून धरायची.
हा बघ, हा एक डोक्यावर असतो आणि इथे दोन काटे आहेत.
साईडला.
लागले ना की यात होतात नुसते. पिशी घे.
मी मिशाळी
हाताला कोण? मिशळ येते.
शेंगटी मिसळीच असतात.
आम्ही वेळा गरवताना लय गावात लय कंटाळ होत, मोडून ठेवचे लागते काटे.
तो उलटा काढा, टोकावरसून काढा.
येलो पडलो.
तो मोडून टाक.
वाईट काटे.
काय काटे
शेंगटी मोठं बरो खाव.
सगळ्या शेंगटी मासो चांगलो, आमटी चांगली.
शेंगाळ्याची.
संदेश भाऊ हे सगळ्याची आमटी येतात नाही रे.
हा ते बूट चप्पल पण आता.
हा
भरती लागली काय वर होतात.
नाही, हे उभ्या झाला पाणी.
झाला पाणी भरती लागली. चप्पल बघ आता, चप्पल.
आता फिरवून लाव पाहिजे.
हेच.
हा हो चल.
पाटील
हेंका आधी बाजूक टाक,
मोठा गमेला आणू का?
हेंका बाजूक टाक,
ए
मांजरांका बाजूक टाक.
थांबा.
बरे गावले.
हो थांबा, आमच्या माशी हा थांबा बघा, जमाल घेऊन येतो.
मोठे काढ वाहते.
ओके.
अजून जिती आहे ती शेंगटी.
<laughs>
शेतका बरी आहे.
मोठा आहे हा. नक्की गावा पै शकता चपाती.
सपाटी. असे वाटे काढलेले आहेत.
<laughs>
शेंडीचं वाटो काय,
शेंडीचो वाटो, एंडीचो.
जाळ्याचो, बोटीचो, भारी.
अरे पिशी आण बारकी ती.
तर मित्रांनो, आता पावसाबरोबरच आपल्या येंडीच्या चाळ्याला सुरुवात झालेली आहे. यापुढे देखील येंडीचे व्हिडिओ नक्कीच येतील. ही जी पारंपरिक मच्छीमारी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न केला आहे. आपला वाटा आपल्याला मिळालेला आहे आणि आता बुराटे अर्धे फ्राय करायचे आणि अर्धे निस्त्याक करायचे.
बाई आया.
तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.